आपण आता त्या पैलवान च्या घरात आलेलो आहोत. या समोर जे ढाली दिसतात त्या बैलांनी मारलेल्या मैदानातील गुलाल घेऊन मारलेल्या मैदानातील आणि त्यांना बक्षीस म्हणून मिळालेले आहे. तर काय सांगताल किती मैदानात आपण तुम्ही आता एवढे ढाली आणले, आता प्रसंगी केसरी दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताच मारलेली दिसते तुमची, असे एवढे जे ढाली आहेत म्हणजे आता कितीपर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या मैदानातल्या ढाली आहेत या?
हो बरोबर. हे सर्व सूर्याच्या आणि सुलतानच्या आणि एक माझ्याकडे महाराज म्हणून बैल होता, त्याच्या सगळ्या एक गदा, ही एक गदा आणि ही एक गदा, हे सूर्याच्या त्या सगळ्या आता लाईव्हच्या आहेत दोन महिन्याच्या.
बर, हां हां बर, हां दोन महिन्यात दोन महिन्यात किती जागेवर गुलाल घेतलाय तुम्ही?
दोन महिन्यापर्यंत एक तरी एक दहा बारा बारा ठिकाणी तो गुलाल घेतला आम्ही.
बारा ठिकाणी.
हो, बारा ठिकाणी. हे जे जे आता बैल आहेत एवढ्या बैलांनी घेतलेले.
हां, एवढ्या बैलांनी.
हो, आणि एक गटपात चिन्ह आहे सर्व.
आपण आता समोर पाहतोय एवढ्या मोठ्या ढाली आता एवढ्या दोन महिन्यातच घेतलेल्या या बैलांनी आहे. नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील नीरा येथे. नीरा येथील एका बैलाच्या गोट्यावरती, उमेश चव्हाण नीरा या ग्रुपच्या बैलाच्या गोट्यावरती. आता आपण ज्या गोट्यावरती उभे आहोत त्या गोट्यावरती तब्बल शर्यतीचे दहा बैल आपणाला बांधलेले दिसत आहेत. या बैलांची ओळख करून घेणार आहोत आपण. टोटल दहा बैलांचा खुराक कसा आहे किंवा हे पळतात किती, कुठलं कुठले मैदान मारलेलं आहे किंवा कुठल्या मैदानात या बैलांनी गुलाल घेतलेला आहे. या बैलांची नावं देखील मोठी गमतीशीर असतात आणि या बैलाचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की हा जो शेतकरी आहे किंवा हा बैल मालक जो आहे तो मालक या बैलाला अगदी आपल्याप्रमाणे सांभाळतात बैल. या बैलाचा खुराक कशा पद्धतीने असतो किंवा या बैलाची जपणूक कशी करतात आणि उमेश चव्हाण ग्रुप म्हणजे या ग्रुपमध्ये किती जणांचा ग्रुप आहे आणि किती जणांची बैल आहेत याही काही गोष्टी आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. उमेश चव्हाण उमेश चव्हाण नीरा या ग्रुपमध्ये कुठले मालक आहेत, त्यांच्याबरोबर कोण कोण असतं आणि आपण बैलांची ओळख थोडक्यात करून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, पैलवान रमेश चव्हाण नीरा.
आपल्याला आम्हाला आता सुरुवातीला बैलांची ओळख करून द्या आणि तुमच्याबरोबर जे मित्र आहेत ग्रुपमध्ये त्या मित्रांची नावं, बाबा कुठून आले, कसं तुम्ही हा ग्रुप कसा जुळवलाय आणि आतापर्यंत कशी मैदानं मारलेली आहेत, तुम्ही कुठल्या गुलाला राहिलाय, या थोडीशी ओळख.
चालेल.
आता आम्हाला बैलाची ओळख करून द्या. हा बैल कुठला आहे तुमचा?
ह्यो चाळीसगावचा आहे.
हम्म
अं, आपले संजू बाबा म्हणून नाव आहे ह्याचं. हे दोन्ही साईड पब्लिक पळतो.
बर, हा
आजी आबांचा बैल.
आता हा जो बैल नाव सांगितलं तुम्ही, हा किती मैदानात गुलाला राहिला?
तो बिनजोडला कंटिन्यू आजपर्यंत त्याची बिनजोड पडलीच नाही.
बर,
तो स्वतः मालक आहे, स्वतः चालक आहे.
काय सांगताल तुम्ही, तुमचं गाव कुठलं आणि तुमचं नाव सांगा.
आमचं प्रॉपर गाव चाळीसगाव आहे.
चाळीसगाव.
हो.
चाळीसगाव आमच्या इथनं म्हणजे तुम्ही आता ज्या निरेत राहताय त्या निरेपासून जवळजवळ किती अंतर आहे तुमचं?
अं, साडेतीनशे तर साडेतीनशे प्लस आहे.
साडेतीनशे किलोमीटरवरनं तुम्ही निरेत आलाय आणि तुमचा ग्रुप बनवलाय. तुम्ही एवढ्या लांब ना, तुमच्या बैलाचं काय वैशिष्ट्य आहे?
बैलाचं असं वैशिष्ट्य आहे की त्याचा खायचा आम्हाला त्रास नाही, बसायचा प्लस मांडायचा, पळवायचा असं कसलाही त्रास नाही. कोणत्याही खांदी पळत असल्यामुळं तर आम्ही त्याला इथं आणलंय.
हां बरं बरं.
हो.
इथं आणल्यापासून किती मैदानात तुम्ही गुलाला राहिले?
इथं आणल्यापासून आम्ही पहिल्याच मैदानात फायनलला राहिलो होते.
अरे वा.
हो.
मला दुसऱ्या बैलाची ओळख करून द्या.
हा मुन्नाभाई आहे, बालाजी कोळी चाळीसगावचा.
त्या बैलाचं वैशिष्ट्य सांगा मला, किंवा ह्या मैदानात तुम्ही आता हा चाळीस गावचाच म्हणताय, एवढ्या लांब तुम्ही चाळीस गावावर आणताय, ह्या बैलाचं काय वैशिष्ट्य किंवा ह्या बैलात किती वेळा गुलाला राहिलाय?
हो, चाळीस. शिव आत्तापर्यंत माझ्याकडे दोन वर्ष झाली येतोय बैल ह्यो, पण आजपर्यंत ह्याची गाडी कधी पडली नाही.
बर बर
शिव सातशे फुटाला आपल्या ह्या भोर भागात जिथं सातशे पल्ला असेल तिथे ह्यो बैल कधीच कमी पडला नाही.
हां, कसं आहे आता तुम्ही एवढ्या लांबनं बैल जे आणल्यात त्याचं नियोजन कोण करतं मग सगळे?
फायनल घेऊनच येतो ह्यो. नियोजन मीच करतो स्वतः स्वतः.
स्वतः. आणि हे जे चाळीसगावचे मित्र आहेत ते सगळे मिळून तुम्ही हे नियोजन करता.
हा हो, मला सपोर्ट करतात हे सर्वजण.
मला तिसऱ्या बैलाची ओळख करून द्या.
इंदल देवरे त्याचा बैल हा पतंग म्हणून बैल आहे.
हां बर,
आमच्याकडे जवळपास हा बैल नेहमी गुलालात असतो. आतापर्यंत त्याचे भरपूर गुलाल झाले आणि बिनजोडचा तो बादशाह आहे.
तुम्ही एवढ्या लांब निरेला आलाय, तुम्ही चव्हाणांचा ग्रुप केलाय, तसं तुम्हाला ह्या बैलाचा काय फायदा झाला किंवा बैल गुलालात बसला किती वेळा?
हा हा हो हो हो. आता आम्ही आमच्याकडे तर नेहमी आता आमचा भाग ग्रा- ग्रामीण भाग येतो जवळपास, आमच्याकडे एवढा को स्कोप नाहीये.
बर हम्म
आता जिथे आम्ही ज्या पैलवानकडे येतो, आमचे जेही बैल आहे आता आमच्याकडे राहिले नाही राहिले, पण इथं आल्यावर आम्हाला फायदा आहे की पैलवानचं नियोजन चांगलं असतं आणि नेहमी आम्ही गुलालात असतो.
हां बर, म्हणजे तुम्ही पैलवानच्या नियोजनामुळे तुम्ही आता सगळेजण एकत्र आलाय.
बस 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 बस, दुसरं काही नाही. हो, फक्त नियोजनामुळे.
ओके.
चाळीसगावचा शनीबाई आहे. दोघं साईड पब्लिक, जेवढी पब्लिक असली तेवढं जास्त पळणार.
हम्म. पब्लिक म्हणजे काय तसं वैशिष्ट्य पब्लिक म्हणजे?
पैसे पब्लिक म्हणजे जेवढे माणसं उभे राहिले तेवढे जास्त पळत.
हां, म्हणजे जेवढी माणसं तुमच्याकडे नाही शर्यतीच्या लोक बघायला जी माणसं येतात त्यांच्यासाठी तुम्ही तो बैल उलट जोरात पळतो.
हा, पब्लिक त्यांच्यासाठी. हो,
आणि
शेगावला बी ह्यो बैल गट काढला, सीमेला टाकाटाकीमध्ये उतारला.
गट पास.
पुसेगावचं महिना मैदान महाराष्ट्रात फेमस आहे, त्या
हो,
हो, तिथं गट काढला,
मैदानात ह्यांनी
गट काढला
गट काढला
गट काढलाय सेमला.
आणि सीमेला टाकाटाकीत उतारला.
सेमीला टाकाटाकी होती.
ओके.
हा करमाडचा अं, मन्याबाई आहे. हा दोन्ही खांदी पब्लिक आहे आणि याचं वैशिष्ट्य धरलं गेलं म्हणजे हा दोन दुसऱ्यामध्ये टॉपचं माप आहे कंडिशन आणि कुठनं बी आकार कसं बी आकार आहे त्याला.
बर,
इथं आल्यापासून पाच मैदान तो गुलालात आहे आपल्या
इथं आल्यापासून पाच मैदान गुलाब आहे बैल.
पाच मैदान गुलाल.
निर्यात आल्यापासून. हो,
म्हणजे आता आलेला टॉपलाच पळतोय बैल आणि टॉपचाच पायरा बैलाला
निकेतन पाटील म्हणून आहे करमाडचे,
हम्म हम्म
करमाडचे हो, त्यांचा बैल.
त्यांचा बैल आहे. हा माझा स्वतःचा सूर्या बैल आहे
बर
निर्यातला.
हम्म
आतापर्यंत त्यांनी किमान बावीस मैदान गुलालात राहिलेला आहे, पण आता एक वर्ष झालं त्याला काही गुलाल लागला नाही.
हम्म.
पण लवकरात लवकर तुम्हाला चांगली खबर मिळेल.
मग आता तुम्ही चाळीसगाववरनं तुमच्या मित्रांचा ग्रुप गोळा केला आहे, तुम्हाला ह्या तुमच्या सूर्याबाईला काय फायदा झाला त्याचा?
हां, त्यासोबत पळतो, पण थोडासा ह्योच आता रिवर्स आहे, त्यामुळे काय आता आपल्याला जास्त काय कर आता हा थोडंसं पवणे, थोडंसं का थोडंसं का उच्चाला मारून रुटीनमध्ये आणून मग आपण ते पुढं नियोजन करून चांगले फेरे.
हम्म बर, मग आता रिवर्स आहे म्हणल्यावर तुम्ही काय प्रयत्न करताय आता? हम्म बर, हां, पवायचं म्हणलं तर तुम्ही साधारण पवायला बैलांना कुठं नेता?
आपल्या कोळी वस्तीपाशी पॅनल आहे गोळींच्या रोडला, त्याच्या पवण्याला नेतो आपण.
हां, त्या पैलवानांच्या गोट्यातील हा सातवा बैल आहे, पण हा बैल दिसायला बकासूर सारखा दिसतोय, पण याचं नाव काय आहे ते आपण मालकाकडून जाणून घेऊया. काय पैलवान, या बैलाचं नाव काय आणि हा बैल कुठला आहे?
तर सुलतान बैल आहे, स्वतः माझाच बैल आहे हो.
बर
हां, त्याने आदतमध्ये चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या, पण थोडंसं एक दात लावल्यामुळं बैल पळतच नाही.
हम्म बर
म्हणजे सगळ्यांचंच आहे, दात लावल्या थोडा बैल पळत नाही.
हम्म
आता चौसा झालाय, पंधरा वीस दिवस झाले, आता रुटीनला आलाय बैल.
हम्म. म्हणजे अं, शर्यतीतला एक दोन शर्यतीला जरी बैल नाही पळला तरी मालक त्याची काळजी घेऊन तो बैल पुढच्या शर्यतीमध्ये कसा पळेल याची देखील काळजी करताना आपल्याला दिसत आहे.
अं, हा बैल इंदल देवरे म्हणून आहे, बांबरोळचे चाळीसगावमधले, त्यांचा बैल आहे. तो दोन्ही साईड पब्लिक पळतो.
बर.
तो बिनजोडचा बादशाह आहे.
दोन्ही साईड पब्लिक मध्ये काय सांगायचं?
अं, ज्या ज्या बाजूने पब्लिक असतं त्या बाजूला ह्या बैलाला झोपायचं, डावी उजवी
हां. बर. म्हणजे तो अं, प्रेक्षकांची भीती नाही बैलाला.
नाही,
भीती नाही त्याला अजिबात.
बर.
काहीच नाही. अं, इंदल देवरे म्हणतात.
शनी साधारण किती मैदानात गुलाल घेतलाय?
तो गुलाल ह्याने बिनजोडचा घेतलाय भरपूर.
बर.
ह्याने हा तीन फेऱ्याला नाही पण बिनजोडला ह्याने किमान सत्तर ऐंशी तर बिनजोड त्याने केले असत्या आज अखेर.
बिनजोड त्याच्या भरपूर झाले तरी. हो, बिनजोड केले आहेत.
त्या पैलवानांच्या गोठ्यामध्ये एक लहान खोंड सुद्धा आहे, पण त्याचं सुद्धा काही वैशिष्ट्य असू शकतं. काय सांगताल अं, मित्रा, ह्या खोंडाचं काय वैशिष्ट्य आहे?
हा बैल अं, स्वतः माझा आहे.
बर.
हा हा पण आपण चाळीसगावमधून आणलाय.
बर.
बैलची वासराची आता आदत आहे कोण, आता सुरुवात झाली. आत- आता हे सोळा महिन्याचं कोंड आहे, आता नुकतंच चालू केलेलं आहे.
किती महिन्याचं आहे खोंड हे? सोळा महिने.
आता त्याचा कमी कमी चौथा फेरा आहे, म्हणजे चा- तीन फेरे आमच्याकडे झालेत आणि चौथा काल आम्ही मैदानात हाकलला, तिथे गटपास झाला याचा आणि आपला चाळीसगावचा शनिबाईचा गटपास झाला.
बर. हम्म. बर. हम्म. म्हणजे तुमच्या इथं अं, साधारण बाबा नवीन खोंड गटपास झालं तरी आनंद तुम्हाला.
आनंद खूप आनंद.
खूप हो हो खूप आनंद होतो आमच्याकडे तर होतोच. आणि इथे येऊन पहिले मुद्दा मोठ्या म्हणजे कालचं आदतचं मैदान होतं, तिथे शनिबाईसोबत गटपास झाला म्हणजे खूप आनंद झाला.
ओके.
हो.
काय सांगताल आता या बैलाच्या अंगावर गुलाल दिसतोय, काय अं, मैदान मारले का बैलाने?
अं, विषय असा आहे, आम्ही अं, पहिल्यांदा वेळेस चालू होतो साताऱ्यामध्ये खेळायला पहिलवानांकडे आणि पहिला दिवस बैलांना पहिलेच गुलाल राहिला आम्ही डायरेक्ट.
बर. बर बर.
आणि आम्ही कंपल्सरी चाळीस गोल असतो, कंपल्सरी बैल बिंजोडमध्ये गाडी कंपल्सरी पळते आमची एक नंबरात.
बर. बैलाचं नाव काय?
हिरो.
हिरो.
हा.
पहिला प्रश्न आपण चाळीसगाववाल्या बैलवाल्यांना विचारू. बया, आपण सांगा मला, एवढ्या लांब तुम्ही तीनशे चारशे किलोमीटरवरनं तुमची बैल या ठिकाणी पळवायला आणताय, त्याचा फायदा काय तुम्हाला?
फायदा म्हणजे आम्हाला असं आहे की आमचे बैल जे आहेत ते ग्रामीण भागात असतात, तिकडं त्यांना आम्ही किती पळलो तर त्यांचं नाव लौकिक होत नाही.
बर. बर.
जे सातारा भागात, ह्या नीरा भागात, भोर भागात जे नाव येतंय माणसाला, ते आमच्या त्या भागात पळल्याने किती पळल्याने नाही येत. तर मग आम्ही पैलवानांकडे आल्याने आमच्या बैलांचं नियोजन होतंय.
हम्म.
मोठे मोठे न- जे अ, पैरे असतात, जे नियोजन होतं पैलवानच्या हातानं, तर ते एकदम टॉपचं होतंय.
पैरे. हम्म. हम्म. बर.
त्याच्याने आमचे बैल लवकर कमी दिवसात लवकर फोकसला येतात. मग ते फोकसला आल्यामुळं त्या आमच्या बैलांना मागणी होती.
हम्म. मग तुमच्या बैलांना मागणी झाल्यानंतर तुम्ही त्या बैलाची विक्री करता का?
मागणीमुळं आमचा विक्री करतो. म्हणजे आम्ही जर बैलाची जर क- समोरच्याला खरंच अ, त्याचं नाव काढासारखं असलं तर आम्ही विकतो.
बर.
जर अजून नसलं आलेलं बैल कामात त्याच्या समोरच्याच्या म्हणा, आपण कोणाचंही जर आपण घेतोय समोरच्याला देतोय, त्याचं जर कामात यासारखं नसलं तर आम्ही विकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पहिले त्याला फुल ट्रेन करणार, मगच नंतर त्याची विक्री करतो.
विक्री करणार. या शर्यतीच्या बैलांचं नियोजन करणं देखील सोपी गोष्ट नाहीये. सुट्टी मेकर कोण, ड्रायव्हर कोण, किंवा या बैलांचं सगळ्या पळवायची गाडी म्हणलं तर नियोजन कोण करतं? आपण पैलवानांना विचारून, पैलवान कशा प्रकारे नियोजन करता किंवा सुट्टी मेकर कोण असतो, ड्रायव्हर कोण असतो आणि कसं नियोजन करता तुम्ही?
आता गाडी ही वडजाई प्रसन्न चव्हाण बंधू निरा या नावाने गाडी पळते.
बर. हां.
ड्रायव्हर असतो अक्षय ड्रायव्हर शेंद्र्यातला, अ, अशोक ड्रायव्हर धांदोरीचा, बारीक ड्रायव्हर असतो, आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा असतो.
बर. हम्म. हम्म. हम्म.
असे बरेचसे ड्रायव्हर लोक आपल्या भागातले, मयूर ड्रायव्हर आहे, राहुल ड्रायव्हर आहे, सुट्टी मेकर आहे आपला धनंजय साबळे म्हणून आहे, तो सुट्टी मेकर असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपला
सुट्टी मेकर म्हणजे थोडंसं स्पष्ट सांगा.
बैल धरायचा सुट्टीला खाली अ, खाली म- पट्टीपाशी गेल्यानंतर बैल धरायचा, तो सुट्टी करणारा तो सुट्टी मेकर असतो.
हम्म. म्हणजे आपण कच्च्यावरती गेल्यानंतर. हो. हां. हम्म. हम्म. तुमचं आता एवढ्या लांबनं कसं जुळलं? चाळीस गाववरनं तुम्ही पार इथनं पाचशे किलोमीटरवर गेलाय आणि तिथनं तुम्ही बैलवाल्यांचं जुळवलंय आणि तुम्ही एकत्र आलाय, अगदी छान प्रकारे गोठा सजवलाय. या बैलांना खुराक क- कसा लागतो किंवा कशा प्रकारे अं, बैलांचं नियोजन आहे खाद्याचं?
खुराक म्हणजे आता ह्याला जे आता एक चार पाच बैल आहेत, वासर बैल आहेत चौशी, त्यांना एकाला चार लिटर दूध आहे, दुसऱ्याला दोन लिटर आहे, त्याला तीन लिटर आहे.
हां. हां. हं.
बाकीचं काय डाळ, अं, दूध आपलं आपलं अं, जर्सी गाईचं दूध आहे आपलं, ते गाईचं दूध पाजतो आपण आणि आपल्या बाटलीने दूध पाजायचं.
दूध कशा प्रकारे पाजता तुम्ही? बर. हां. शुभम, काय सांगशील तू की एवढ्या लांब आलाय पाचशे किलोमीटरवरनं आणि एवढ्या लांब तुम्ही सातारा भागात, आता निरा सातारा भाग आहे हा, काय वाटतंय तुम्ही कशाच्या अं, कुठल्या क्षेत्रातनं कशा पद्धतीने आलाय?
हो. पहिले मुद्दा तर अं, पैलवानांनी आमच्या भागातून महाराज बैल घेतला होता.
हम्म.
त्या गौतम सोनवणे पैलवानांना बैल दिला होता. त्या बैलांनी पैलवानांचं खूप नाव केलं.
हम्म.
मग अं, पैलवानांचे हळूहळू आमच्या भागात संपर्क वाढले. मग आता आमचे फ्रेंड सर्कलच आहे, तर त्याच्यामुळे आम्ही पण पैलवानांना जॉईन झालो.
हम्म. हम्म.
आम्हाला पैलवानांचा स्वभाव आवडला, आमच्या भागात नेहमी यायचे. आम्ही मग पैलवान बोलले की आमच्या भागात पण या.
हम्म.
मग आम्ही एक विश्वास म्हणून पैलवानकडे आलो आणि तेव्हापासून पाच सहा वर्षापासून एक नातंच जुळलं आमचं पैलवानशी.
हम्म.
पैलवान झाले, पैलवानचे घरचे झाले, आता उमेश भाऊ झाले, आप्पासाहेब पैलवानांना तिघं भाऊ, सगळे म्हणजे फॅमिली झाले, वहिनी ते सगळे सगळे म्हणजे एकदम आपुलकीचं नातं म्हणून आम्ही इथे येतो.
हम्म. हम्म.
आणि आम्ही इथे जसं राहतोय, आम्ही असं नाही की आठ दिवस राहतो, पंधरा दिवस, आम्ही दोन दोन तीन तीन महिने राहतो, पण आम्हाला घरची ओढ काय हे संपून जाते.
हम्म. बर.
ही म्हणजे आमची एक फॅमिलीच झालेली. ते घर सोडलं तर हे घर म्हणजे आमची फॅमिलीची.
हे घर आहे बुवा आम्हाला.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला नांद इथे म्हणजे भरपूर प्रमाणे आमच्या इच्छेप्रमाणे आमचा नांद होतो.
तुम्ही जी बैल आणल्यात शर्यतीची, त्या पळण्याच्या ह्याच्यात काय फायदा झाला का तुम्हाला याचा?
हा, भरपूर फायदा झाला दादा. आमच्याकडे काय कितीही पळालो आम्ही, कितीही काय केलं तर आमच्याकडे एवढं नाव होत नाही.
तरी नाव होत नव्हतं.
हम्म.
मारू मारू आमचे काय छोटे मोठे मैदानं असतात.
हम्म.
पहिले तर आमची बिनजोडच भरायची, पण आता जसं आम्ही या भागात यायला लागलो तसं आम्ही इकडचं नियोजन पैलवानांना काही विचारून वगैरे आमच्या चार केसरी मैदान भरवलं. पैलवानांनी आम्हाला नियोजन सांगितलं.
हम्म.
आम्ही दोन वर्षापासून मैदान पण भरवतोय.
हम्म.
आमचं सुरतप्रमाणे काही अडचण आली आम्ही पैलवानांना विचारतो. आमचे पण तिकडे तीन फेऱ्याचे मैदान चालू झालेत आता.
हम्म.
आणि तेव्हापासून आमचे एकदम सुरळीत. मग आम्ही इथे आल्यावर आमच्या बैलांचा एकच फायदा होतो की आम पैलवानांमुळे आमचंही नाव कुठेतरी आम्ही ग्रा ग्रामीण भा- भागातल्या माणसं आम्ही उजाळ्यात येतोय. बस एवढं एवढा आमचा फायदा होतोय.
आणि आम आमच्या इकडं तीन फेऱ्याला रुजू करणारे आणि तिकडं आमच्या इकडं चालू करणारे तीन फेऱ्याचं मैदान पैलवानच असतील, कारण
हम्म.
बस
आमच्या इकडं दोन फेऱ्यांचंच मैदान व्हायचं.
हम्म.
ए- एक जर फायनल घ्यायची तर बैलाला आठ आठ नऊ नऊ चक चक्कर पळावं लागायचं.
तर आठ राऊंड पळायला लागायचं. हो
पण इथनं आम्ही आल्यापासून पहिल्यांदा आम्हाला सांगितलं की असं नाही असं बाबा करा, तर मग आम्ही करत गेलो आणि ती परंपरा आता लागली आमच्या, म्हणजे त्या भागातही तीन फेऱ्याचंच मैदान व्हायला लागलं आता.
हो
आणि विशेष म्हणजे त्याच्यात लाईव्ह होत नव्हतं.
हम्म.
भरपूर
लाईव्ह आता आमच्या भागात बऱ्यापैकी लाईव्ह व्हायला लागलं, बॅरिकेड्स लागायला लागलं,
लाईव्ह बॅरिकेड वगैरे म्हणजे पूर्ण इकडच्या सुविधा आमच्या तिकडे
भरपूर सुविधा आमच्याकडे वाढण्यात आहे.
सुविधा चांगल्या झाल्या.
चालू झाल्या आहेत.
हम्म.
सेम आता साताराच्या चालू.
हो, जसं पैलवानांनी सांगितलं आम्हाला नियोजन,
त्याच्यामुळं
हम्म.
तसं त्या प्रकारे आम्ही नियोजन केले.
जसं चाळीसगावची एक फॅमिली म्हटलं जाईल तसं इथं पण तशीच एक फॅमिली.
हम्म. म्हणजे इकडच्या भागाचे तुम्ही शर्यती जे बघितल्या त्या भागात तुम्ही तसं नियोजन करायला लागले.
गड केलं केलंच आहे.
नियोजन करतो, ते ते नियोजन करतोय.
दोन वर्षापासून आमच्या भागात नुसतं चाळीसगाव केसरीच नाही तर आजूबाजूचा आमचा चाळीसगाव तालुका आहे, जळगाव जिल्हा आहे.
हम्म.
जळगाव जिल्ह्यात आता जवळपास भरपूर खेडे आहेत, तर भरपूर ठिकाणी आम्ही म्हणजे तसेच प्र, प्र, प्रमाणे आता चालू झाले.
हम्म.
पहिले आमच्याकडे कसोटीचं रान म्हणायचो आम्ही, म्हणजे एका दिवसात आठ चक्कर पळावं लागायचे बैलाला, वासराला म्हणा.
बर. हां हां.
आमच्याकडे आदतचे असे सेपरेट मैदान नाही होत, आमच्याकडे ओपनचे मैदान, त्याच्यात आदत कोण पळवा, दुसरा पळवा, चौथा पळवा, काही हरकत नाही.
हम्म. हम्म.
तसं पण मग त्यावेळेस आम्हाला आठ राऊंड पळवावं लागायचे एका मैदानात.
हम्म.
आता म्हणजे ह्या ह्या भागातून येऊन आम्हाला पहिलवान जसं नियोजन सांगितलं त्यामुळे आमचा पण फायदा झालाय की आम्हाला फक्त तीनच राऊंड पळवावं लागते. इकडची सिस्टम आम्ही तिकडे घेतलेली, बस फायनल.
म्हणजे गट सेमी आणि डायरेक्ट फायनल.
हो, त्यामुळे भरपूर स्कोप भेटलाय.
हम्म.
हो.